शेल्टर 2024ने प्रदर्शनाच्या पहिल्या 4 दिवसातच अनेक उच्चांक गाठले असून या 4 दिवसात सुमारे 9,000 कुटुंबांनी प्रदर्शनास भेट दिली असून सुमारे 60 बुकिंग झाले आहेत. याचसोबत प्लॉट्स तसेच बांधकामाला लागणाऱ्या अन्य साहित्यांच्या स्टॉलवर पण सकारात्मक प्रतिसाद असल्याचं दिसून आलंय. प्रदर्शनाचे 24 आणि उद्या 25 डिसेंबर असे शेवटचे 2 दिवस उरले असून प्रदर्शनास भेट द्यावी असे आवाहन क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील यांनी केलंय. प्रदर्शन स्थळाची भव्यता, सहभागी विकासकांच्या प्रॉपर्टीची संख्या आणि त्यांना मिळत असलेला अभूतपूर्व प्रतिसाद या आणि अशा अनेक विविध बाबींमुळे त्र्यंबक रोडवरील PTC समोरील ठक्कर इस्टेट येथे आयोजित शेल्टर 2024 हे अनेक अर्थांनी आगळेवेगळे ठरले आहे. पहिल्यांदाच प्रदर्शन 6 दिवस या कालावधीसाठी आयोजित केलं असून ठक्कर इस्टेट येथे सुमारे 13 एकर एवढ्या भव्य जागेत आंतरराष्ट्रीय स्तराला साजेसे अशा या प्रदर्शनाची उभारणी केली असल्याचं देखील त्यांनी नमूद केलंय. शांत आणि प्रगतिशील नाशिकमध्ये आपलं घर असावं असे अनेकांचं स्वप्न असतं. रिअल इस्टेटमधील गुंतवणूक म्हणजेच स्वप्नपूर्ती आणि गुंतवणूक असा दुहेरी लाभांचा संगम असतो. यासाठी प्राधान्यानं प्रगतिशील नाशिकची निवड केली जाते. चांगलं वातावरण तसेच कमी प्रदूषण असणाऱ्या नाशिकमध्ये विविध क्षेत्रात अनेक संधी आहेत. तसेच कनेक्टिव्हिटी वाढल्यामुळे अनेकांच्या पसंतीचे नाशिक हे शहर झाले आहे. यामुळे नाशिकमधील रिअल इस्टेट क्षेत्रातील अनेक पर्यायांची माहिती सुलभपणे मिळण्यासाठी हे प्रदर्शन उपयुक्त ठरत असल्याचं शेल्टर 2024चे समन्वयक गौरव ठक्कर म्हणाले. बांधकाम व्यावसायिकांचे शहराचे अर्थकारण आणि प्रत्यक्ष तसेच अप्रत्यक्ष रोजगार हे बांधकाम व्यावसायिकांतर्फे मोठ्या प्रमाणात दिला जातो. दर 2 वर्षांनी भरणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वात मोठे गृहप्रदर्शन असलेल्या शेल्टरकडे शहराचा उत्सव म्हणून बघितलं जात असल्याचं शेल्टर 2024चे समन्वयक गौरव ठक्कर म्हणाले.
सगळ्यांना अतिशय खऱ्या अर्थाने अभिमान वाटावं असं क्रेडाईच्या वतीने शेल्टर एक्सपो 2024-25 या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. आणि यावर्षी 6 दिवस नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण जे व्यावसायिक असतील, त्याचप्रमाणे आबालवृद्धांना हे एक्सपो अतिशय या ठिकाणी उपयुक्त असेल. कारण मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की कोविड-19 नंतर प्रत्येकाला असं वाटायला लागलेलं आहे की आपल्याला एकतर आपले जे घर आहे ते मोठं असावं किंवा सेकंड हाऊस असावं आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येकजण हा प्रयत्न करतो आहे. आणि या ठिकाणी नवनवीन प्रत्येक बिल्डिंगमध्ये काहीतरी नवीन आपल्याला बघायला मिळतं आहे आणि हे खऱ्या अर्थाने कौतुकास्पद असं आहे. मी निश्चितपणे शुभेच्छा देते आणि मला या ठिकाणी आमच्या सर्व क्रेडाईच्या टीमला मला सांगावंसं वाटतं की आपण फक्त नाशिकपुरता मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने एक्सपो भरवले पाहिजे, कारण शेल्टर फॉर ऑल ही जी संकल्पना आहे ती ही राबवण्यात यावी. आणि माझा मतदारसंघ धुळे आहे, तर धुळे आणि मालेगावमध्ये देखील आपण निश्चितपणे अशा पद्धतीने एक्सपो भरवावा अशी मी विनंती करते.
सर्व नाशिककरांना नमस्कार. आपल्या शहरामध्ये PTCच्या समोर नाशिक क्रेडाई मेट्रोतर्फे प्रदर्शन भरलेलं आहे. एक्झिबिशन जे आहे त्याच्यामध्ये एका छताखाली सर्वच प्रकारचे आपल्याला घरात संदर्भित माहिती मिळेल आणि आपल्या घराचं स्वप्न साकार करता येईल. त्याचप्रमाणे कमर्शियल प्रॉपर्टीज पण आहे, रो हाऊसेस आहे, सर्व प्रकारचे तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यामुळे आपण 100 येऊन आपलं स्वप्नातलं घर बघावं ही विनंती. अजून काही सांगू? आज एक्झिबिशनचा शेल्टरचा तिसरा दिवस असून प्रचंड गर्दी आहे आणि आपण ह्या गर्दीत जरूर यावं. इथे सर्व व्यवस्था चांगली केलेली आहे. आपण आपली कार पार्किंग याची सर्व व्यवस्था झालेली आहे.
नमस्कार नाशिककर. क्रेडाई नाशिक मेट्रोच्या भव्य प्रॉपर्टी एक्सपो शेल्टर 2024ला नाशिककरांचा खूपच भरभरून प्रतिसाद आम्ही इथे रोज अनुभवतोय. खूपच मोठ्या संख्येने इथे लोक येत आहेत आणि आपल्या प्रॉपर्टीच्या रिक्वायरमेंट्स फुलफिल करण्यासाठी इथे भेट देत आहेत. खूपच खूपच धन्यवाद नाशिककरांचा याच्यासाठी. आज तिसरा दिवस आहे आणि आपल्याकडे उद्यापासून शेवटचे 3 दिवस, जे की 23, 24, 25 डिसेंबर, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार. बुधवारी शेवटचा दिवस आहे, समारोपचा दिवस आहे बुधवारी. मी नाशिककरांना आवाहन करतो की आपण प्रतिसाद दिल्याबद्दल आपले इथं धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर स्वराली देवळीकर. मी आज इथे क्रेडाईच्या शेल्टर प्रॉपर्टी एक्सपो 2024मध्ये आलेली आहे आणि आपल्याला इथे बघायला मिळतं की 100पेक्षा अधिक बिल्डर्स आणि 500पेक्षा अधिक प्रोजेक्ट्स आपल्याला इकडे बघायला मिळतात, ते पण एकाच छताखाली. तर आपल्याला इथे फक्त बिल्डर्स, प्रोजेक्ट्सच नाही तर एका घराला लागणारी प्रत्येक वस्तू इथे मिळते. आपल्याला फायनान्स मध्ये सुद्धा हेल्प होते. इथे फायनान्सचे सुद्धा, बँकिंगचे सुद्धा स्टॉल्स अवेलेबल आहेत. आणि जर तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर घ्यायचं असेल किंवा तुम्हाला एखादी प्रॉपर्टी घ्यायची असेल, ऑफिस स्पेस घ्यायची असेल किंवा तुम्हाला इन्व्हेस्टमेंट घ्यायचं असेल तर क्रेडाईचं हे एक्झिबिशन, हे एक्सपो खूपच तुमच्यासाठी चांगलं ठरणार आहे.
इथं जो काही क्रेडाईचा एक्सपो आहे तो खूप सुंदर आहे. इथं बरेचसे पर्याय लोकांना बघायला मिळत आहेत.
आणि इथं एकंदरीत ह्या गुलाबी थंडीत सगळ्यांना घराची चाहूल जशी लागते, तसे इथं तुम्हाला घरांच्या बऱ्याच व्हरायटी बघून तुम्हाला घर निवडता येऊ शकतं. तर सगळ्या नाशिककरांना विनंती की क्रेडाईला यावं आणि क्रेडाईचा हा एक्सपोचा आनंद घ्यावा.
प्रदर्शनासाठी नाशिकसोबतच मालेगाव, धुळे, मनमाड, जळगाव, ठाणे आणि मुंबई येथून देखील नागरिक येत असून क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे सातत्यानं नाशिक ब्रँडिंगसाठी केलेल्या प्रयत्नामुळे हे शक्य होत असल्याचं देखील त्यांनी नमूद केलंय. या प्रदर्शनात अगदी 15 लाखांपासून 5 कोटींपर्यंत घरं, दुकाने, प्लॉट, फार्महाऊस, ऑफिस, गोडाऊन, शेतजमीन, औद्योगिक प्लॉट यांचे असंख्य पर्याय तसेच इंटेरियल बांधकाम साहित्य, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान, साहित्य, सुरक्षा, गृहकर्ज असे अनेक स्टॉल्स एकाच छताखाली उपलब्ध असून या सर्वांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं शेल्टर 2024चे मार्गदर्शक दीपक बागड यांनी सांगितलं. यशस्वी होण्यासाठी प्रतिमा व्यवस्थापन या विषयावर झालेल्या सेमिनारला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यासाठी वक्ता म्हणून निधी वैश्य होत्या. त्यानंतर रिअल इस्टेट क्षेत्रात मार्केटिंगचं महत्त्व यावर मार्गदर्शन सत्र झाले. यावेळी नितीन पाटील आणि BM काळे यांनी मार्गदर्शन केले. 24 डिसेंबरला सायंकाळी 5 वाजता दस्तऐवज आणि स्वाक्षरींचे प्रमाणीकरण या विषयावर परेश चिटणीस यांचं मार्गदर्शन झालं. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष सुजॉय गुप्ता, जयंत भातांब्रेकर, कोषाध्यक्ष हितेश पोद्दार, सहसचिव अनिल आहेर, सचिन बागड, नरेंद्र कुलकर्णी, ऋषिकेश कोते तसेच मॅनेजिंग कमिटीचे सर्व सभासद मनोज खिमसरा, अंजन भलोदिया, अतुल शिंदे, श्रेणिक सुराणा, हंसराज देशमुख, नितीन पाटील, श्यामकुमार साबळे, सागर शहा, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, निशित अटल, सुशील बागड, सचिन चव्हाण, निरंजन शहा, सतीश मोरे, किरण शहा, प्रकाश चौधरी, तुषार संकलेचा, युथ विंगचे समन्वयक शुभम राजेगावकर, युथ विंगचे सहसमन्वयक सुशांत गांगुर्डे, वृषाली महाजन, सोनाली बागड हे विशेष सहकार्य करत आहेत. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.